भाविका विद्याप्रसारक मंडळ संचलित भाविका विद्यालय खारेगाव तसेच दिव्याक्षी विद्यालय विटावा यांचे सव्वीसावे वार्षिक स्नेहसंमेलन एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांनी संपूर्ण उपस्थितांचा उत्साह द्विगुणित केला. या कार्यक्रमातील सर्व नृत्यांची कोरिओग्राफी प्रदीप माळी यांनी केली. हा कार्यक्रम शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट भगवान केनी, सचिव देवांगना केनी व खजिनदार भाविका केनी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमहापौर मनोज लासे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट सौ अनिता गौरी, समाजसेवक सुनील गौरी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं कौतुक केले. या स्नेहसंमेलनात भाविका विद्यालय, दिव्याक्षी विद्यालय, देवदत्ता कॉलेज, जय भगवान कॉलेज अशा विविध संस्थांमधील विद्यार्थ्यांनी कला नृत्य सादरीकरणाद्वारे आपले कौशल्य सादर केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे प्रमुख शिक्षकवृंद व पालक यांनी विशेष मेहनत घेतली. शैक्षणिक, क्रीडा, संस्कार या सर्वच क्षेत्रात विद्यार्थी सर्वांगीण प्रगती साधतील असा विश्वास प्राचार्य सौ मेधा महेंद्र अणवणेकर यांनी व्यक्त केला आहे. स्नेहसंमेलनाला उपस्थित पाहुणे व सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रम जल्लोषात व स्नेहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला.
कार्यक्रम अतिशय सुंदर असा प्रेझेंट केलेला आहे आणि शाळेने खूप छान असा कोरिओग्राफर वगैरे ठेवून मुलांना डान्स शिकवलेला गे- जातोय. आणि मी तर प्रथमच बघते की एवढं छान मुलं परफॉर्म करतायत. म्हणजे मला वाटतं आपण टी व्हीवर वगैरे प्रोग्राम्स बघतो की अ, लहान मुलांचे लिटिल चॅम्प्स वगैरे असे प्रोग्राम्स असतात, असं बघितल्यासारखं वाटलं मला इथे बसल्यावर, कारण खूप छान ऑर्गनायझेशन ऑर्गनाईज केलेला कार्यक्रम आहे जिथे कोरिओग्राफरने सेट केलेले आहे. आणि मला वाटतं हा कोरिओग्राफर टी व्हीवर पण लिटिल चॅम्प्स ह्याच्यात त्या मुलांना शिकवत असतो. तर अतिशय म्हणजे शाळेचा दर्जा पण इतका वाढलेला आहे की लिटिल चॅम्प्सच्या दर्जेदार असा कार्यक्रम इथे बसून लोकांना बघायला मिळाला, तर खरोखर खूप छान. खारेगावमध्ये येऊन गेले अठ्ठावीस वर्षापासून मी बघत आहे की त्यांच्या शाळा कॉलेजेस हे अतिशय म्हणजे शाळेपासून सुरुवात केली तर कॉलेजपर्यंत ते पोचले, लॉ कॉलेज केलेलं आहे. तर अ- मुलांना शिक्षण अतिशय दर्जेदार आहे म्हणूनच अ, त्यांना ॲडमिशन्स येतात आणि मुलं शिकून पुढे जात आहेत. आणि तीच मुलं काही वेळेला गेस्ट म्हणून पण इथे आलेली आहेत. आणि खरोखर खूप छान शाळेचा दर्जा आहे, शिक्षक चांगले आहेत की मुलांवर मेहनत घेतात आणि खारेगावची एक नवीन पिढी चांगलं शिक सुसंस्कृतिक शिक्षक असे क्वालिफाईड लोक इकडून बाहेर पडतात याचा अभिमान वाटतो आम्हाला. आणि म- अं, मला तर खरोखर खूप अभिमान वाटतो की मी आज इथे गेस्ट म्हणून जरी आली असेल तरी माझेच आत्या आणि मामा ह्यांची शाळा आहे आणि हे संस्थेचे स व्यवस्थापक किंवा ट्रस्टी किंवा संस्थेचे अध्यक्ष आहेत की ज्यांनी असं हे खारेगाव सुशिक्षित घडवण्याचं काम केलेले आहे. आणि मी त्यांचं दोघाही नवरा बायकोंचं अभिनंदन करते की त्याने ह्या खारेगावच्या अनेक मुलांना गेल्या एवढे वर्ष सर्व्हिस देऊन चांगले सुशिक्षित आणि शिकलेली मुलं घडवलेली आहेत. म्हणजे खारेगाव नक्कीच प्रगतीच्या याच्यात त्यांचा खूप मोठं मोलाचा असा हात आहे की मुलांचं शिक्षणमध्येच तिथेच प्रगती होते आणि मुलं इथून शिकून बाहेर पडून चांगल्या जगात वावरतात. कोणी कॉम्प्युटर्स इंजिनियर झाले, कोणी डॉक्टर्स झाले, कोणी वकील झाले. त्यांची स्वतःचीच मुलगी वकील होऊन जजेसच्या एक्झाम आत्ताच ती पी एच डीची करते. म्हणजे मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून सगळंच काही मिळत असते.
एक डॉक्टर आहे.
नुसतं शिक्षण नाही तर पुढे जाऊन त्यांना चांगल्या नोकऱ्या, चांगल्या गोष्टी, म्हणजे चांगला एक घडवण्याचं काम त्यांच्या हातून घडतंय. आणि मी खरोखर त्यांचा अभिनंदन व्यक्त करते आणि आभार व्यक्त करते की अशा कार्यक्रमात आम्हाला उपस्थित केलं त्यांनी. तर खूप खूप धन्यवाद मामा. आणि ह्यांच्या पुढच्या चालीत त्यांना शुभेच्छा देते की असंच त्यांच्या हातून चांगलं कार्य घडावं, चांगलं की मुलं चांगली शिकून जगाच्या पायथ्याशी जावं आणि या भाविका विद्यालय आणि कॉलेजचं नाव पुढे व्हावं, एवढीच मी सदिच्छा व्यक्त करते ह्या कार्यक्रमाविषयी. खूप खूप धन्यवाद.
आज आमचा आनंद महोत्सवाचा दिवस आहे. आजचा दिवस म्हणजे आमचा आनंदाचा दिवस. आज आपलं पोट आनंदाने भरलेलं असतं, जेवायची इच्छा नसते. आनंद बघून मुलांचं कौतुक करायला आज सगळे लोक येतात. जिकडे आई आपल्या आई वडील मुलांचं कौतुक बघायला. आमच्या आता भाविका स्वतः आता इकडे सगळं का सांभाळते. भाविका हिच्या नावाने शाळा आहे. आमच्या माझ्या Mrs Devta college of education, Bhagwat Jai Bhagwan college, Divyakshi Vidyalaya. Divyakshi आता डॉक्टर आहे आणि तिच्या बॅचची जवळजवळ सात आठ मुलं डॉक्टर आहेत. खारेगावात एक श्रुती गायकवाड, तिचा हॉस्पिटल दवाखाना टाकला आहे. आणि दुसरी म्हणजे दिव्याक्षी आमची एम एस करते आता रेडिओलॉजीमध्ये. बांधकाम व्यवस्था करताना सगळे बांधकाम ब्लॉक मी जवळजवळ म हजार दोन हजार ब्लॉ ब्लॉक बांधले खारेगावात. आणि म्हणजे शंभर एक बिल्डिंग झाल्या. त्यातून लोक आमचे पालक यायला लागले, सर शाळा नाही. मी आता ॲडमिशन देऊन देऊन किती लोकांना, मग हा प्लॉट आला आपल्याकडे पंच्याण्णवला, मग ठरवलं इथे शाळा बांधून द्यावं. मग त्या हिशोबात माझी प्रेरित होऊन आणि मला जो त्रास झाला शैक्षणिक शिक्षण घेताना, मी कल्याण बिर्ला कॉलेज जाऊन शिक्षण घेतलं, तो काळ वेगळा होता ऐंशीचा. पैसे नसल्यामुळे मला ॲडमिशन लवकर घेता आलं नाही. उशिरा एका मित्राने अरुण पाटील म्हणून का इथले का का खारेगावातले आहेत, अरुण गोपीनाथ पाटील, त्यांनी मला फीला पैसे दिले. तर उशीर झाल्यामुळे मला ॲडमिशन इकडे न मिळाल्यामुळे मला बिर्ला कॉलेज कल्याणला जावं लागलं. एक वर्ष काढून मी परत ठाणा कॉलेजला आलो आणि पुढे सगळं शिक्षण माझं B A, B com, L L B, L L M, P H D, J M F C सगळं इथे ठाण्यात झालेलं आहे. ते याला प्रेरित होऊन मला जो त्रास झाला तो इतर पिढीला होऊ नये, मुलांना होऊ नये. आज आपल्या देश देश परदेशात आपले शेकडो मुलं डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट असे शिक्षण घेत जे शिकून मोठ्या पदावर आहे सगळीकडे. आता असे मान आपल्या उंचावते. भगवंताला हीच प्रार्थना की आम्ही आज जमिनीवर आहोत तेच आम्हाला अभिमान आहे आणि भगवंताने आपल्याला हे कार्य दिले आणि असं सतोतीत आपल्या हातून हे कार्य घडावं, पुढील पिढीला आपलं सहकार्य मिळावं ही सगळी करते. परत माझी मुलगी भाविका, आम्ही युनॉनिमसली सगळे डिसिजन घेत असतो. रात्री बसतो आणि ठरवतो काय करायचं. बा मेसेजसुद्धा माझ्या शब्दापलीकडे नाही, ती विचारून सांगते आता हे काय करायचं ते काय करायचं, सगळं ठरवून आम्ही करत असतो. हे युनॅनिमसली केल्यामुळे त्यातून आपल्याला चर्चेतून आपल्याला सगळे प्रश्न सुटत जातात आणि चर्चेतून आपले मार्ग मोकळे होत जातात. त्यातून आम्हाला हे सगळं सुचत जातं. शाळा कॉलेज हे ते. आता आम्ही खारेगावला शाळा म्हणून बांधलेली पालकांच्याच इच्छेनुसार की सगळे पोलीस डिपार्टमेंटचे लोक बिल्डर असल्यामुळे तिथे होते, म्हणजे शाळा खारेगाव विटावला आमचा स्टाफ भरपूर आहे, तिथे शाळा बांधा. शाळा बांधली तर आपण ते पुढचं काही ठरवलं नव्हतं की कॉलेज, पण त्या हिशोबात ती रचना होऊन गेली माझ्या हातून. आज तिथे जवळजवळ डिव्हिजन बत्तीस कॉलेज आहे सगळे, B A, B Com, L L B, L H B, P H D, five years law, three years law, I I T आयचे चार कॉलेज आहे, लॉचे आहेत त्यांच्या एल एल थ्री इयर फाय इयरपासून, आणि परत आपले याचे पण C B S E school आहे, स्टेट बोर्ड स्कूल आहे. हे सगळं तुमच्या पालकांच्या सगळ्या सहकार्याने आणि ह्या आपलेपणा, आपुलकी, मीपणा कुठे नाही आहे कोणाच्या, सगळं आपण एका एकोप्याने सगळे कामं करतो. आम्ही पालक झाले, शिक्षक झाले आणि आमचे शिक्षक पण एवढे मेहनती आहे की त्या मुलांना ड मुलं असतील, ढ मुलं असतील, त्यांना काही येत नसेल, त्यांचे एक्स्ट्रा क्लास घेऊन त्यांना घडवत असतात. आता आमच्याकडे आज जवळजवळ नव्वद टक्के या या खारेगावात आता भा उत्तर भारतीय, बिहारी आणि उत्तर भारतीय आणि बिहार यू पीचे लोक आहेत, पण ते एवढे फ्लुएन्सी इंग्लिश बोलतात ते बघून आम्ही सुद्धा थक्क राहतो. म्हणजे language is spoken all over the world. Language कोणी बोलू शकतं, त्याने प्रयत्न केले पाहिजेत. काय पार शिक्षण शिकेल तो टिकेल या म्हणी फुकट नाही केलेल्या आहेत. त्या म्हणीला अर्थ आहे, प्रत्येक म्हणींना अर्थ आहे. लोक समजून घेत नाही. लोक इझी लाईफ हल्ली कसं ऑनलाईन सगळं झालं आहे, लोकांना इझी लाईफ पाहिजे, इझी पैसा पाहिजे, कष्ट करायला नको. लोकांनी कष्ट केले का शिक्षण घेतलं की माणूस आपोआप मोठा होतो. ज्याच्याकडे बुद्धी आहे तोच श्रीमंत, हे गणित लोकांना कळलं पाहिजे. बुद्धी म्हणजे आपण श्रीमंती, त्याच्या बुद्धीच्या जीवावर आपण काही करू शकतो. आणि माझं हे उदाहरण आहे, शिक्षण घेतलं, शिकत गेलो, डिग्र्या घेतल्या, नुसतं बाजूला ठेवल्या नाही त्या, त्याचं मी कार्यान्वित करून सगळं कार्य क-, पणाला लावलं आणि काय काय करत राहिलो, उद्योग करत राहिलो. त्यामुळे आता मी आम्ही इथे उभे आहोत, आमची केणी फॅमिली.
आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा. बाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसली, खान हाक मारी तो हसली, रोखून नजर गहिरी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. तरा तरा फाडलं पोटाला, तरा गेला खानाचा कोटा बाहेर, बाहेर आला, बाहेर आला.